नाही. आवाजाचं पाहिलं ना की ते बाहेर आले पाहिजे, आपल्यामध्ये जायचं नाही. कोण म्हणतं देणार नाही? मानधन नाही कोणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं. फुकटचं नको, भीक नको, भीक नको. घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? नवभारत कामगार संघटनेचा, नवभारत कामगार संघटनेचा.
आदरणीय सुभाष पाटील साहब, तुम आगे बढ़ो. आदरणीय सुभाष पाटील साहब, तुम आगे बढ़ो. अरे भीक नको, भीक नको. अरे जागे हो, जागे हो. अरे जागे हो, जागे हो.
तू तरी म्हणते असं करायचं काय?
सर्वांनी एकदा मोठ्या घोषामध्ये साहेबांचा जय जयकार करायचा आणि टाळ्या वाजवून मोठ्या संघटनेने साथ द्यायची आहे.
नवभारत कामगार संघटनेचा, नवभारत कामगार संघटनेचा. लबाड सरकाराचं करायचं काय? लबाड सरकाराचं करायचं काय?
किशोर पाटील, आमच्या जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष जयरामजी नागे, माझे सर्व सहकारी बंधू आणि भगिनी. खरं म्हणजे हे आंदोलन आज 4 वाजेपर्यंत बसायचं, पण कालचा पाऊस झाला आणि तुमच्या सगळ्यांच्या अडचणी पाहता जेऊरहून नागेंना फोन आला, काही गाड्या येऊ शकल्या नाही, कावेरी कुठे कुठे मालगाववरून काही मंडळी येऊ शकले नाही, पैठणहून येऊन बीडची गाडी मी माजलगावला सांगितलं का तुम्ही काही येऊ नका. संगमनेरला आणि सिन्नरला सुद्धा मला त्यांचे फोन आले तर त्यांना सांगितलं तुम्ही येऊ नका, कारण पावसाचं प्रमाण आहे. आणि आमचे पत्रकार बंधू सुद्धा आता म्हणाले की लवकर आटपा, कारण बारिश आएगी.
ही खरी गोष्ट आहे, निसर्गाला थांबवता येत नाही, पण या लोकांचा अनेक दिवसाचा प्रश्न आहे, तो सुटत नाही. मागच्या मंत्रिमंडळामध्ये फक्त 1000 रुपयाची वाढ झाली, ही वाढ सुद्धा या कामगारांना देण्यात आलेली नाही. हे मोठं महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. खरं म्हणजे संपूर्ण देशामध्ये ही काम करते. या पोषण कामगारांना पगार लक्षद्वीप, पॉंडेचेरी, तामिळनाडू आणि केरळ या ठिकाणी या लोकांना जवळजवळ 9,500-10,000 रुपये पगार दिला जातो. महाराष्ट्रात मात्र 4 ते 6 तास कामगार काम करून या कामगारांना 2,500 रुपये दिले जातात. अतिशय वाईट आहे. आणि महाराष्ट्र सरकारला माझी विनंती आहे का आपण किमान या लोकांना किमान वेतन कायद्याप्रमाणे नाही, पण महाराष्ट्र आणि कर्नाटक एवढं, केरळ एवढं यांना पगार द्यावा, तामिळनाडू एवढा पगार द्यावा, अशी माझी विनंती आहे. आणि मला असं वाटतं, मी परवा नाशिकला मिटिंग घेतली, नाशिक विभागीय कार्यालयासमोर सुद्धा पुढच्या महिन्यामध्ये आंदोलन करण्यात येणार आहे. आणि महाराष्ट्र पुढच्या महिन्यामध्ये 2 आंदोलन होतील. एखाद्या वेळेला ऑगस्टमध्ये आपण अमरावतीला पण घेणार आहोत विभागीय कार्यालयासमोर. पण महाराष्ट्र सरकारचं असाच कार्यक्रम चालू राहिला तर येत्या 6 महिन्यामध्ये तुम्हा सगळ्या कामगारांना मला विनंती करायची आहे, लाखोच्या संख्येने आपल्याला मुंबईमध्ये जाऊन बसावं लागेल आणि महाराष्ट्राच्या मंत्र्यांसमोर बसून आपल्याला हा प्रश्न सोडवावा लागेल आणि त्याच पद्धतीने आपल्याला काम करावं लागेल. मला असं वाटतं महाराष्ट्र सरकारकडे पैसा नाही का काय मला माहित नाही, एकीकडे पैसा नाही असं सांगितलं जातं आणि लाडक्या बहिणीला मोठ्या प्रमाणात पैसा दिला जातो. पण लाडक्या बहीण सुद्धा आता माहिती त्यांना फसवलं सरकारने. 19 लाख महिला कामगार कमी केलेले आहेत, आता लाडक्या बहीण कमी केलेल्या आहेत. आता बहीण कमी होणं आणि जास्त होणं हे सुद्धा ठरवलं जातं या योजनेमध्ये. एवढं वाईट परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये आहे. माझी या ठिकाणी सर्व कामगारांना विनंती आहे, तुम्ही आलात, पावसाचंही प्रमाण सुरू झालेलं आहे आणि मी विभागीय आयुक्तांशी या विषयावर बोलेन आणि त्यांना निवेदन देऊन आपण या ठिकाणी आंदोलन लवकर संपवण्याचा प्रयत्न करू, अशी मी तुम्हा सगळ्यांना या ठिकाणी तुम्ही सर्वजण या सगळ्या अडचणीमध्ये आलात.
त्या परीने या संघटनेच्या आंदोलनासाठी उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे आलेले पत्रकार बांधव, त्यानंतर संघटनेचे सल्लागार भाऊसाहेब पाटील शिंदे, राष्ट्रीय अध्यक्ष सुभाष पाटील साहेब, त्यानंतर तालुका प्रतिनिधी, सर्वांचे मी आभार मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून आज या संघटनेच्या आंदोलनासाठी शिष्टमंडळ हे निवेदन देण्यासाठी मध्ये जाईल. काही कर्मचारी इथे थांबतील, तुमचं बाहेरचं आपले जे थांबलेले कर्मचारी आहेत त्यांना अंजली ठुबे मार्गदर्शन करतील. निवेदन देऊन आल्यावर.
ना चुकता वाटतंय. आमचे 1000 रुपये वाढून 7 जून पासून आताचा 7 जून जाऊन एक वर्ष झाला, तरीही तुम्ही आमचा 1000 रुपये पेमेंट आमच्या अकाउंटवरती अजूनपर्यंत ट्रान्सफर नाही का? आम्हाला विचारण्याचा अधिकार नाही का? आम्ही भारतीय नागरिक नाही का? म्हणतात ना, खूप आहे सक्त, खूप आहे न्याय व्यवस्था सक्त. म्हणतात ना, खूप आहे न्याय व्यवस्था सक्त, मग आम्हाला 2500 का फक्त? बरोबर आहे की नाही? बरोबर आहे. ह्या कर्मचाऱ्यांनी इतके दिवस कष्ट घेऊन आम्ही वाटेल त्या परिस्थितीत आहो, आमच्या घरी कोणी देवा घरी गेलो तरी आम्ही शाळेतनं भात शिजवल्याशिवाय वापिस येत नाही. धुराचा लोट म्हणून डोळ्यातनं पाणी गळतो आमच्या, तरी पण आम्ही न चुकता भात शिजवतो. तिथे किचन रूम मध्ये आमच्या गेलेल्यांची आठवण काढून सुद्धा आम्हाला रडू आलं ना तरी तिथे कोणी विचारायला येत नाही. वरून मुख्याध्यापक, शाळेचे अधिकारी हे ते येऊन विचारतात तुम्ही काय करत होते, आणि त्यांच्या घरी असं झालं तर ते महिनाभर सुट्टीवर राहतात. मग आम्हाला हा अधिकार नाही का? आम्ही विचारायचं नाही का तुम्हाला? आम्ही तुम्हाला नाही विचारणार, आम्ही भारतीय नागरिक आहे, आमचं नागरिकत्व आहे महाराष्ट्रातलं. आम्ही महाराष्ट्र राज्य शासनाला नाही विचारणार, केंद्र शासनाला नाही विचारणार, तर विचारणार कोणाला? कोणाला विचारणार? बरोबर आहे की नाही?